Raj Thackeray असं म्हणाले, इथे एक भिकारडा संपादक राहतो म्हणे. बरोबर आहे, नरेंद्र मोदीने हा महाराष्ट्र एवढा भिकारी केलेला आहे आणि त्या मोदीचे आपण पाय चाटताय. आपण ठाकरे आहात तर ठाकऱ्यांसारखे वागा, दिल्लीचे बूट चाटू नका, फडणवीसची पालखी वाहू नका.
सुनील राऊतांचा
संजय राऊत राज ठाकरेंना म्हणाले, तुम्ही मोदीचे बूट चाटता, फडणवीसच्या पुढे पुढे करता आणि वरून भाषणामध्ये म्हणतात आम्ही ठाकरे आहोत. राऊत म्हणाले, तुम्ही जर ठाकरे असाल तर ठाकरेसारखे वागा, मोदीच्या बूट चाटू नका, फडणवीसच्या पुढे पुढे करू नका. स्वतःला ठाकरे म्हणता आणि दुसऱ्यांच्या पुढे पुढे करता. तुम्हाला जर बाळासाहेबांनी घडवलं असेल तसेच आम्हाला देखील तुमच्या अगोदरपासून बाळासाहेबांनी घडवलंय असं राऊत म्हणाले. त्यामुळे स्वतःला ठाकरे म्हणायचं असेल तर अगोदर ठाकरेसारखे वागा. राऊत पुढे हेही म्हणाले, राज ठाकरेंनी सभेमध्ये माझ्यासाठी खुर्ची ठेवली, आता तेवीस तारखेला मी त्यांच्यासाठी माझ्या सभेमध्ये पलंग ठेवणार. राज ठाकरेंनी काही दिवसाअगोदर संजय राऊतला एका भाषणामध्ये म्हटले होते, आमच्याकडे एक भिकारडा संपादक राहतो. त्याचंच उत्तर देत असताना संजय राऊत नेमकं काय म्हणाले बघा.
बकरा मिळाला नाही, बकरी केली. आता बकरी आली म्हणून ते काय चुन निवडणूक आयोगानं आपल्यावरती खटला दाखल केला. आता बकरी हा काय अनपार्लमेंटरी शब्द आहे का? आपण म्हणतो बळीचा बकरा केला, आता बाई आली तर बकरी केली. महाराष्ट्रामध्ये असे अनेक ठिकाणी चाळीस गद्दार जिथे आहेत तिथे हे बकरे कापले जाणार आहेत. पण मगाशी मी म्हणालो ना, हारण्याची खुमखुमी काय जात नाही काही लोकांची. सुनील राऊतांना किंवा आम्हाला, विशेषतः मला त्रास देण्यासाठी ते कोण कोण आले? काल परवा गोविंदा येऊन नाचून गेला. हा नाचा आमचा पराभव करणार, हा गोविंदा. त्यानंतर मुख्यमंत्री येऊन जाऊन आहेतच इथे. आणि कोण आलं होतं? पोपट, सुपारीबाज, सन्माननीय राज ठाकरे येऊन गेले असं कळलं मला. दोन वेळा दोन वेळा आले इथे. मी म्हणतो कशा करता आले ते इथे? दोनदा आले, दोनदा म्हणजे फडणवीसच्या आदेशाने आले, देवेंद्र फडणवीसच्या.
येऊ द्या ना, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये निवडणुका होत असतात, एकमेकाच्या विरुद्ध उमेदवार आपण उभे करतो. पण इथे आले आणि महाराष्ट्रामध्ये अनेक विषय असताना बोलले कोणावर, तर राऊतांवर, सुनीलवर पण नाही, आमच्या माझ्यावरच. माझा काय संबंध आहे? पण स्वप्नात दिसतो मी त्यांना. नरेंद्र मोदीला स्वप्नात संजय राऊत दिसतात, अमित शहाला स्वप्नात संजय राऊत दिसतात, राज ठाकरेंना देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना माझ्या नावानं झोप लागत नाही. ही निष्ठावंतांची ताकद आहे. राज ठाकरे असं म्हणाले, इथे इथे एक भिकारडा संपादक राहतो म्हणे. बरोबर आहे. नरेंद्र मोदीने हा महाराष्ट्र एवढा भिकारी केलेला आहे आणि त्या मोदीचे आपण पाय चाटताय. बाळासाहेब ठाकरेंनी नेमलेल्या संपादकाला तुम्ही भिकारडा म्हणता, हे तुमचं प्रेम बाळासाहेब ठाकरेंवरचं, बरं का? ज्या सामनानं या महाराष्ट्रामध्ये marathi माणसाच्या अस्मितेची लढाई पस्तीस चाळीस वर्ष मी लढत राहिलो, तर तुमची जी पोटदुखी आहे ती मळमळ इथे तुम्ही बाहेर काढली. त्यांचं असं म्हणणं आहे, मी ठाकरे आहे, मग आम्ही राऊत आहोत, ते सुद्धा बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेलेच आहोत आम्ही. ठाकरे आहात तर ठाकऱ्यांसारखे वागा, आपण ठाकरे आहात तर ठाकऱ्यांसारखे वागा. दिल्लीचे बूट चाटू नका, फडणवीसची पालखी वाहू नका या महाराष्ट्राच्या दुश्मनांची, अशी आपल्याला माझी नम्र विनंती आहे. परवा दुसऱ्या सभेमध्ये त्यांनी माझ्यासाठी खुर्ची ठेवली, रिकामी माझ्यासाठी खुर्ची, मला कारणच कळलं नाही. राज ठाकरेच्या सभेत माझ्यासाठी खुर्ची ठेवली समोर, सन्माननीय संजय राऊत वगैरे वगैरे. मी म्हटलं आता आपली सभा आहे, आपण त्यांच्यासाठी खाट ठेवूया, कारण तेवीस तारखेला आपण खाट टाकणारच आहोत. तुमची खुर्ची आमच्यासाठी, आमची खाट तुमच्यासाठी, खटाखट.
काय अरे, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आम्ही आमच्या निष्ठा विकल्या नाहीत कधी, आम्ही आमचं इमान विकलं नाही कधी. आम्हाला ईडी अटक करून घेऊन गेली म्हणून आम्ही गांडूसारखे वागलो नाही. आमच्यावरही दबाव आले, पक्ष सोडा, उद्धव ठाकरेंना सोडा. आम्ही जाताना ईडी घेऊन जाताना ज्या रुबाबात गेलो त्याच रुबाबात रुबाबातून बाहेर आलो आम्ही. हा भगवा असा फडकवत आलो आम्ही असा आणि गेलो असा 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 असा. तुम्हाला ईडीने एकदा बोलवलं, तुम्हाला ईडीने एकदा बोलवलं, दोन वर्ष कोमात गेलात आणि आता भारतीय जनता पक्षाशी काय करताय? हे आपण ठाकरे आहात म्हणताय ना, म्हणून तुम्हाला मी हे नम्रपणे सांगू इच्छितो. उद्धव ठाकरेंनी संघर्ष सुरू केला ना, ज्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन व्यापाऱ्यांनी तोडली, फोडली, विकत घेतली, त्यांच्याविषयी जर राज ठाकरेंना ममत्व असेल, प्रेम असेल, तर आपण महाराष्ट्राच्या दुश्मनांशी दलाली करताय. जो महाराष्ट्र विकायला काढलेला आहे गौतम अदानीला, राज ठाकरे मुंबईतल्या गौतम अदानीवर बोलत नाहीत. ज्या पद्धतीनं मुंबई विकायला काढली आहे, marathi माणसाला देशोधडीला लावण्याचं सुपाऱ्या घेतल्या, त्याच्यावर राज ठाकरे बोलत नाहीत. marathi माणसाला, तरुणाला बेरोजगार केलं जात आहे, आमच्या नोकऱ्या गुजरातला पळवल्या जात आहेत, त्याच्यावर बोलत नाही. पण काय म्हणतायत, देवेंद्र फडणवीस या राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. देवेंद्र फडणवीस, ज्या देवेंद्र फडणवीसनं बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, तो फडणवीस मुख्यमंत्री झाला पाहिजे असं जर राज ठाकरे म्हणत असतील तर मला तुमची लाज वाटते. आपण ठाकरे आहात ना, आणि ज्यांनी बाळासाहेबांची शिवसेना फोडली आणि त्याचं फार कौतुक आहे त्याला, अशा फडणवीसची आपण ज्या पद्धतीनं ही लाचारी पत्करताय, हे ठाकऱ्यांचं काम नाही. मग आम्ही राऊत बरे, लढेंगे, जितेंगे, संघर्ष करेंगे आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसाठी छातीचा कोट करून तुरुंगाची, कायद्याची कसली पर्वा न करता आम्ही सगळे लढत आहोत. राज ठाकरे यांना मी पुन्हा पुन्हा आमंत्रण देईन, आपण इथे येत राहा. मी एकनाथ शिंदेला आमंत्रण देईन, अधूनमधून तुम्ही येत राहा. इथे खाटा टाकण्याचं काम आमचे शिवसैनिक करतील, आमचे काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करतील. एक दिवस तुम्हाला त्या खाटेवरून तुमची राजकीय अंत्ययात्रा काढू, संपवून टाकू आम्ही तुम्हाला. या महाराष्ट्रात तुम्ही राहणार नाही आणि या महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. मी आमच्या विक्रोळी मतदारसंघातील माझ्या सगळ्या बांधवांना इतकंच सांगेन की जागते रहो, सावध राहा. ही लढाई फक्त सुनील राऊतांची, संजय राऊतांची, शिवसेनेची, काँग्रेसची किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची नाही. ही लढाई आपल्या महाराष्ट्राची आहे आणि ती आपल्याला जिंकायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.